नमस्कार मित्रांनो, आज सर्वप्रथम भाऊ बहिणींना रक्षाबंधनच्या तसेच मित्रांनो नारळी पौर्णिमेचा परंपरा गावाच्या या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे आज नारळी पौर्णिमा उत्सव. नारळी पौर्णिमा उत्सव म्हटल्यावर हा आगरी कोळ्यांचा मोठा सण. तर मित्रांनो, मुंबईमध्ये कल्याणमध्ये असाच आज एक मोठा सण आहे नारळी पौर्णिमा उत्सव सोहळा. या उत्सव सोहळ्यानिमित्त मोठा सोन्या पन्नास पन्नास, बकासुर, मथुर, हरण्या हे प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहतील असा एक पॅम्पलेट पडलेला आहे, तुम्ही हे बघू शकताय. तर मित्रांनो, नक्की कोण कोण उपस्थित राहणार आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण भव्य नारळी पौर्णिमा उत्सव सोहळा दोन हजार चोवीस मित्रांनो आज एकोणीस ऑगस्ट सायंकाळी चार वाजल्यापासून साजरा होत आहे. मित्रांनो, नारळी पौर्णिमा उत्सव सोहळा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या उत्सव सोहळ्याचं ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दुर्गांडी गणेश घाट, कल्याण पश्चिम. चला बांधवांनो, येताय ना आपल्या नारळी पुनवच्या सणाला. मित्रांनो, या नारळी पुनवच्या सणाला सोहळ्याला चार नंदींची नावं आहेत. सोन्या पन्नास पन्नास, बकासुर, मथुर आणि हरण्या हे टॉपचे चार नंदी. तर नक्की कोण उपस्थित राहणार आहे हेच मी आता सांगायला सुरुवात करतो. तर सोन्या पन्नास पन्नास, तर मित्रांनो सोन्या पन्नास पन्नास शंभर टक्के ते उपस्थित राहणार आहे. मथुर, मित्रांनो मथुर देखील कल्याणला शंभर टक्के आज नारळी पुनवेच्या सणाला उपस्थित राहणार आहे. तिसरा हरण्या सहाशे बावीस, तर मित्रांनो हरण्या सहाशे बावीस देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि चौथा सर्वांचा लाडका बकासूर. मित्रांनो, बकासूर मुंबईला येणार का आज? तर मित्रांनो, मी आत्ताच माहिती घेतलेली आहे, बकासूर नाही येणार, शंभर टक्के मुंबईला नाही येणार बकासूर. सोन्या पन्नास पन्नास, मथुर, हरण्या हे तीन नंदी उपस्थित राहणार आहेत. बकासूर न येण्याचं कारण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनमुळे आपला बकासूर दिसणार नाही. माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे उद्या होणाऱ्या मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, ही व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.